सर्वांना रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला सांगतो मी, बरेच दिवस झालं आमच्या चॅनलवरती व्हिडिओ पण नाही आला आणि लाईव्हला पण दोन तीन दिवस झाले आलो नाही.
मांडी घाल रे दाद्या.
कारण तुला तुम्हाला सांगतो मी, कारण का बरेच लोकांना असं विचार पडला असेल का व्हिडिओ का टाकत नाहीत भाऊ, लाईव्ह पण आले नाही दोन तीन दिवस झालं, वेळच भेटना झाला आहे खरं सांगायचं म्हणजे. आणि सकाळी दुकान लावा लागाले, उठून जावं लागाले, पुन्हा संध्याकाळी आले की स्वयंपाक बनवणं हे ते, त्याच्यामुळं लय उशीर व्हायला आहे सगळं आज. आणि काय झालं, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आणि चला म्हणलं आज शुभांगी लिंबा आणले तिनं आणि म्हणे लिंबाचं लोणचं करतो आज. चला म्हणलं मग आज थोडं व्हिडिओ बनवू. आणि लिंबाचं लोणचं कसं बनवतात मला तर काही माहिती नाही.
मी पहिली वेळेस बनवायली, पहिली वेळेस बनवायली मी लोणचं लिंबाचं.
तू कधी बनवलीस? तू पण? हा संध्याकाळचा टाईम आहे आता, सा मला वाटतं टाईम आता साडे दहा वाजून गेलेत,
अरे अकरा झालीत.
अकरा वाजलेत, अकरा वाजत असत्यान बराबर आहे.
हा,
दा वरण भात बनवला होता, दादू जेवण करायला मस्तपैकी.
पोळ्या होत्या.
आणि दादूची कटिंग केली आज, पहा कसा वाटते दादू.
खाली बघू तर, नीट बघतो.
जेव्हा खाली बस, खाली बस, खाली बघ. व्हिडिओमध्ये जरा चांगलं वागत जाय, चांगलं बोलत जाय. हो काय मालूम
आणि आज काय होतं,
काय होता आज? बोल की,
काय होतं आज
बोल की सांग दादू.
हाताचं काय होतं ते?
हं आता काय करायला, लिंब कसं एक किलो येतं किती आहेत?
एक किलो लिंब येतं, वीस लिंब आले एक किलोमध्ये.
हां एक किलोमध्ये वीस.
एकवीस आलते पण एक लय खराब निघले ते.
हां बरं बरं, वीस लिंब आले होते.
अं, तर वीस लिंब कापडलो आता मी आणि पिळून घ्यायचे.
आता कसं करणार आहे, प्रोसेस काय आहे नेमकं? हां हां
कोणी कोणी भरीव लिंबाचं पण करते,
अच्छा, चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जसे आपले वांग्याचे भाजी. आता याला थोडं थोडं पिळून घ्यायचं, लय आंबट होते नाही पिळ्याने.
आणि हां हां आणि चालू आहे आमचा प्रयत्न रोजचा एक व्हिडिओ टाकायचा. बघू आता जसा वेळ भेटेल तसं टाकत राहतो, लाईव्ह पण येत राहतो आम्ही. काय घेतलं रे? काय सगळं खाऊन घे तेवढा, नाश करू नको.
शुभांगी काय म्हणशील, कसं बनवले सांग,
आता याच्यामध्ये भाजून चटणी, नमक, हळद,
जोरात सांग जरा, जोरात बोल.
हळद, नमक, चटणी आणि तिख्या, हे सॉरी तिख्या नाही, कोणी कोणी टाकतंय तिख्या, पण मेथ्या टाकणार आहे मी, तिख्या नाही टाकणार.
हां हां मेथ्या टाकणार आहेस?
हा,
बरं, होईल का चांगलं, होईल का का पोपट? <laughs>
पोपट नाही देणार एवढ्या उशिरा बनवायला मी.
असं का? चला.
आणि एक इडलीचे तांदूळ काढायचे आहेत मला,
हां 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 इडलीचे इडली पण करायची का?
इडली बनवायची आहे, बघीन आता किती वाजतात किती नाही, झोप पण येऊ राहिली.
हां बरं बरं, आज लिंबाचंच रायतच बनव. इडली उद्या सकाळी बनव किंवा मग हो उद्या सकाळीच बनवशील ना,
सकाळी बनवायचा विषय नाही, काढायचेच आहेत मिक्सरमधून.
मिक्सरमध्ये काढायचे ना. बरं बरं.
भिजू घातले होते.
आणि थोड्या दिवसापूर्वी आहे ना, तुम्हाला सांगतो, एक शुभांगीला आहे ना पोरगं दारू पिऊन परेशान करत होतं जरा जाता येता. पुन्हा एक दिवस घरापुढं पण आलं होतं इथं खाली ग कॉलनीमध्ये. तर त्याचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे इंस्टाग्रामवर, म्हणजे टाकला म्हणजे टाकायचा आहे आपल्याला तो डबल. आता याच्यानंतर कधी आला दारू पिऊन वगैरे काय धिंगाणा करू लागला, गाड्यावर पण एक दिवस आला होता. तर आता याच्यानंतर त्यांनी काय परेशान वगैरे केलं किंवा कॉलनीमध्ये आला तर हिला सांगितलं मी व्हिडिओ बनवून ठेव, आपण इंस्टाग्रामवर यूट्यूबवर सगळीकडे हा व्हिडिओ टाकून देऊ त्याचा. कारण का ते कसं आहे, आज तुला परेशान करायला लागला, उद्या कुण्या दुसऱ्या महिलांना परेशान करीन. तर अशा लोकांना अद्दल अद्दल घडवणं खूप महत्त्वाचं असतं समाजामध्ये. बाकी तर तुमच्या लक्षात आला असेल आता.
नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लोणचं कसं बनवते ते जमलं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां अच्छा, शेवटपर्यंत बघा,
हां,
बघताय ना शेवटपर्यंत बघायला ना. काय झालं, जाईन झाले? हां, मिलिटरी कट मारला रे तू आज दादू? हे झालं नाही का अजून?
दोन राहिले आता कापायचे, पिळायचे आणि जर
आम्ही पान हो पोलीस स्टेशनला पण गेलो होतो मागं, तर त्याची कंप्लेंट केली. कंप्लेंट पोलीसवाले पोलीस म साहेब बी म्हणे आम्हाला की एक व्हिडिओ बनवून ठेवा तुम्ही, नंतर आपण त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. तर ते बघू आपण पुढचा प्रोसेस. फक्त आता शुभांगीला एवढंच करणे, आला की मला पहिले व्हिडिओ काढ, नंतर फोन कर. तसं ते मागं आला होता त्या दिवशी, त्या दिवशी मला कॉलनीतून दोन तीन फोन आले होते, भाऊ एक मुलगा आहे दारू पिऊन घरापुढं चकरा मारतोय तुमच्या. तर पण गाडी नसल्यामुळं मला काही येता आलं नाही, कारण का आपली गाडी फायनान्सवाल्यांनी ओढून नेलेली आहे, त्याच्यामुळे येता आलं नाही मला, नाही तर मी लगेच आलो असतो घरी. पण बघू ते डबल आला एखादा तर लवकरच आपण इंस्टाग्रामवरती यूट्यूबवरती त्याचा व्हिडिओ टाकणार आहे, सोशल मीडियावरती.
आणि आपण जे बोलतो ते करतोच, टाकणार म्हणजे टाकणारच. झालं काय?
हो.
काय करायचं आता?
आता थोडं थोडं पिळून घेतलं, एवढं पाणी काढलं.
हां
आता याच्यामध्ये हे मेथ्या भाजून टाकायच्या थोड्याशा आणि लाल चटणी दाखवते ना मी ते.
हां बरं, चालन चालन.
जास्त नाही पिळे, थोडंफार आमसर पण असतेच.
हां हां, असं ठेवता येत ना डायरेक्ट पाण्यासहित?
पाण्यासहित नाही, पाणी कशाला ठेवायचं, असेच लिंब मग कापून बनवता येत होतं ना हे हे असेच, पण ते जास्त आंबट लागल्यानं कोणी खात नाही मग.
हां हां हां. अच्छा, म्हणून तुझं पाणी काढायलीस.
हा, थोडं पिळलं म्हणजे थोडं तेवढं आंबट नाही लागत.
पाणी फेकून नको देऊ आता. हे हे ना उद्या पाणी काय करायचं माहिती आहे का? हे पाणी आहे ना उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, आंघोळ करायची.
आंघोळ खरंच हे पाण्यानं आंघोळ जर केली ना लय फ्रेश वाटते बरं.
हां, लिंबाच्या पाण्याने.
निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण जाते शरीरातली.
खरं?
रोज लिंबाचं पाण्यानं आंघोळ करायची, एक लिंबू पिळत राहायचं.
हां हां
मागं मी एक महिनाभर सारखं केलं तर, पण आता आता जास्त असं हेच होईन झाले.
हां.
लिंबू घ्यायचं, कापायचं.
बरं बरं बरं. कटाळा यायला पण की.
<laughs> तरी पण रस बनवलेला आहे तिथे काय ती बाटली भरून.
<laughs> आहे का आहे का? बरं बरं.
हा,
<coughs>
तुम्ही आंघोळ केली नाही या पाण्याने लय भारी वाटते, फ्रेश एकदम, दिवस एवढा भारी जाते ना,
हां. अच्छा, <coughs>
सवय लागून जाते मग एकदा लागली.
बरं बरं. लिंबाच्या पाण्याने आंघोळ करत जा म्हणे.
भाजून घेतल्यात तेलामध्ये.
हां, मे
हे दोन चमचे मेथी आहेत.
दोन चमचे मेथ्या तेलामध्ये भाजून घेतल्यात है ना?
हा, आता याच्यात टाकायची चटणी आणि नमक, हळद भाजून घ्यायची चांगली.
ठीक आहे. पुढं आता पुढं ठीक आहे, चालेल.
झालं मग लोणचं.
आता काय काय टाकलं याच्यात?
आता टाकले चटणी, हळद आणि नमक.
चटणी, हळद आणि नमक.
हा, थोडंसं जास्तच नमक टाकलं, कारण तर पहिली वेळेस घालते ना, नमकानं नासत नाही म्हणतात जास्त नमक टाकलं.
हां, नमक का मीठ?
मीठ मीठ जास्त टाकल्यानं नासत नाही म्हणतात.
<laughs> बर. आता काय करायचं ते?
आता याच्यात टाकून द्यायचं थोडंसं थंड झाल्यानं.
सध्या मेथ्यामध्ये टाकायली ना?
हा,
चालेल.
मेथ्यामध्ये काढून घेते.
हां का, झालं, एवढंच लागतं लोणच्याला?
हा, झालं.
सोपं आहे मग.
दुसरं बी टाकतात गोड गीड बनवायचं म्हणजे त्याच्यात लवंगा, मिरे, पण असंच करते मी, आईचंच बघून करते असं.
हां का. चला, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा लोणचं, लिंबाचं लोणचं.
माझी आजी पण अशाच पद्धतीनं करायची.
याच्यात आहे का?
हा,
डायरेक्ट टाकून द्यायचं ना? वाव. तुम्ही पण असं शुभांगीनं बनवलं असं लोणचं करून बघा, कारण का आपल्याला बाहेरचं असं आणायला विकायला विकत घेऊन यायला परवडत नाही. पहा आता हे किती स- याच्यामध्ये मस्त पैकी बनलंय. आम्ही चाळीस रुपयाचे एक किलो लिंब आणले होते आणि बाकी काय लागले त्याला आता खर्च.
दोन चमचे मेथ्या तर घरात राहतातच किचनमध्ये कोणाच्या पण.
मग बघा, चाळीस पन्नास साठ रुपयामध्ये एक किलो लोणचं व्हायले.
तुम्ही करून बघा नक्की. पण बाहेरचं असं भरणीतलं आणायला परवडत नाही, खूप महाग लागते ते. पन्नास साठ रुपये पावशेर. पावशेर नसते का? कमी असते.
काय माहित किती असते ते.
पाव पन्नास साठ रुपये पावच असते ते. आता हे कधी खायचं आहे म्हणजे खायला कधी तयार होईल?
आठ दिवस लागतात त्याला.
आठ दिवस लागतं मुरायला.
हां, माझी आजी पण अशाच पद्धतीनं बनवायची.
हां खरं आजी?
हां. हो.
बरं चला मित्रांनो, तुम्ही लोणचं खायला या. असं ते आता काय खाता येणार नाही म्हणा, आठ दिवस लागतात म्हणे याला, पण आता बघू ते.
आंब्याचं असतं ना तर लगेच खाता आला असता.
हां खरं.
हो.
चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता इथून पुढं आपण तर प्रयत्न चालू आहे आपले, थोडा थोडा व्हिडिओ रोज टाकायचा विचार करायलोय. बघू आता तुम्ही चॅनलला नवीन असं <coughs> हा का, बरं बरं.
मी तीन चमचे चटणी घेतली होती बरं. हा.
आणि हळद किती घेतली ती?
हळद एक अर्धा चमचा.
बरं बरं ठीक आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर शेअर पण करा. चला आता उद्या उद्या सकाळी आता बघू, आता उद्या इडली बनवायची आहे म्हणे, बघतो आता काय काय नाही तर. आता तर काय होत नाही, आता साडे अकरा साडे अकरा होत असते ना आज अंदाज मग.
कारण तो टाइम जास्त झाला ना.
तर खाली गेल्यावर कळण आता नेमकं किती वाजलेत. आणि वरच्या रूममध्ये घड्याळ नाही इथं. जमलं की खाली भारी वाटायला का? दिसायलाच भारी वाटायला. हां मस्त वाटायला का?
कसं झालंय नक्की सांगा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये सांगा, एखादी कमेंट येऊ द्या आणि कमेंटमध्ये सांगा लोणचं कसं वाटतंय. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन असेल, काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न करू, काहीतरी नवीन माहिती तुम्हाला शेअर करू तुमच्यासोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. रामकृष्ण हरी. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.